Welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पुणे महानगरपालिका मनपा सरकारी जॉब आलेला आहे नोटिफिकेशन. वयोमर्यादा 18 ते 38 वर्षापर्यंत असणार आहे. वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे आणि वेतन तुम्ही पाहू शकता खूपच चांगलं आहे. ही पर्मनंट स्वरूपाची नोकरी आहे. ही ॲडव्हर्टिजमेंट मागच्या महिन्यातच आलेली आहे. उद्या ॲप्लिकेशनचा शेवटचा दिवस असणार आहे, त्यामुळे मला ही ॲडव्हर्टिजमेंट उशिरा सापडली, त्यामुळे मी हा व्हिडिओ आत्ता बनवत आहे. तर चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे ती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सनी आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन, तुम्ही पाहू शकता. पुणे महानगरपालिकेत आस्थापनेवरील अभियांत्रिकी संवर्गातील कनिष्ठ अभियंता श्रेणी क पदासाठी रिक्त पदे सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे भरण्याची प्रस्तुत जाहिरात नमूद केल्याप्रमाणे शैक्षणिक अर्हता व इतर बाबींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून ऑफिशियल संकेतस्थळावर रिक्रुटमेंट टॅब ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. तर जसं मी तुम्हाला सांगितलं, मागच्या महिन्यात 16 तारखेला ही ॲडव्हर्टिजमेंट सुरू झाली होती अप्लाय करायला आणि उद्या शेवटचा दिवस असणार आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे नेमक्या कोणत्या पोस्टसाठी इथे वेकन्सीज आहे. तर कनिष्ठ अभियंता स्थापत्य यासाठी हा जो वेकन्सी चार्ट आहे हा दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आरक्षण, रिक्त जागांचे प्रवर्गनिहाय समांतर आरक्षण विवरण दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. महिला 30%, माजी सैनिक 15%, अंशकालीन 10%, खेळाडू 5%, प्रकल्पग्रस्त 5%, भूकंपग्रस्त 2%, दिव्यांग 4%, अनाथ 1%. आता तुम्ही बिंदू नामावली पाहिली आहे आरक्षणामध्ये वरती आणि त्यानुसार आपण आता जबाबदारी आणि अपेक्षित शारीरिक क्षमता पाहू शकता तुम्ही. तर इथे दिलेलं आहे शारीरिक क्षमता ST म्हणजे स्टँडिंग, वॉकिंग, बेंडिंग. त्यानंतर आपण पाहूया वेतन श्रेणी. वेतन श्रेणी खूपच चांगली आहे, लाखाच्या घरात आहे, तुम्ही पाहू शकता. ही सेवा श्रेणी 3 असेल आणि पदनाम कनिष्ठ अभियंता स्थापत्य असणार आहे. तर भारतीय नागरिक असावा जो उमेदवार आहे तो पात्र होण्यासाठी. त्यानंतर अभियांत्रिकी आहे म्हटल्यावर मान्यताप्राप्त विद्यापीठाची अभियांत्रिकी शाखेची पूर्णवेळ पदवी म्हणजे इंजिनिअरिंग पूर्णवेळ करणं आवश्यक आहे. वयोमर्यादा मागासवर्गीयासाठी कमाल वयोमर्यादा 38 वर्ष असणार आहे आणि मागासवर्गीय अनाथ लोकांसाठी किंवा उमेदवारांसाठी 43 वर्ष असणार आहे. तुम्ही पाहू शकता इतर वयोमर्यादा. निवड पद्धती दिलेली आहे. तर जसं मी तुम्हाला म्हटलं, निवड पद्धती जी असणार आहे ती इंटरव्ह्यूद्वारा असणार आहे. पण जर जास्ती लोकांनी अर्ज केला तर मग उमेदवारांची परीक्षा घेण्यात येईल. पण परीक्षा घेणे सोयीस्कर नसल्यामुळे ते इंटरव्ह्यूज घेणं पत्करतील, कारण की इंटरव्ह्यू त्यांनी तसं लिहून दिलेलं आहे. तर आता इंटरव्ह्यू केव्हा कोणत्या उमेदवारांचे घेतील, तर शैक्षणिक अर्हता बघून, अनुभव, जाती प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र असल्यास, वयाचा पुरावा, अधिवास प्रमाणपत्र, ही सगळी कागदपत्रे तुम्ही आधी पडताळून पहा आणि मग ॲप्लिकेशन करा. त्यानंतर समान गुण असल्यास, तर समान गुण असल्यास समजा एका पोस्ट, त्या पोस्टसाठी एकापेक्षा जास्त उमेदवार जर पात्र असतील तर ते टाय ब्रेकर कसा असेल, तर फर्स्ट टाय ब्रेकरची पहिली जी अट असेल ती असेल की शेतकरी, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य त्या उमेदवारांपैकी कोण असेल तर त्याला प्रेफरन्स दिलं जाईल. जर नसेल कोणी तर मग सेकंड समान गुण प्राप्त उमेदवारामध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य नसेल तर मग वयाने ज्येष्ठ असलेल्या उमेदवारांना प्राधान्यक्रम देण्यात येईल, म्हणजे जो जास्त वयाचा असेल त्याला प्रेफरन्स देण्यात येईल. आणि जर समजा सेमच असेल बर्थ डेट पण, तर मग ज्या व्यक्तीचं जास्त शिक्षण असेल किंवा मग अनुभव असेल त्याला जास्त त्याला प्रेफरन्स देण्यात येईल. त्यानंतर आता अर्ज कसा भरायचा आहे इथे दिलेलं आहे. ही जी OFFICIAL WEBSITE आहे इथे जाऊन रिक्रुटमेंट्सवर क्लिक करायचं आणि मग लिंकवर क्लिक करून रजिस्ट्रेशन करायचं, प्रोफाईल निर्मिती करायची, मग अर्ज सादरीकरण करायचं, शुल्क भरायचं, म्हणजे तुमचं ॲप्लिकेशन हे सबमिट होतं. आता इथे सगळं त्यांनी दिलेलं आहे की कोणत्या साईजमध्ये छायाचित्र प्रतिमा ही अपलोड करायची, स्वाक्षरी, कागदपत्रे कसे स्कॅन करायचे, कोणता ॲप वापरायचा. परीक्षा शुल्क 1000 रुपये खुल्या प्रवर्गासाठी आणि मागास प्रवर्गासाठी 900 रुपये असणार आहे. सर्वसाधारण सूचना तुम्ही वाचून घ्या, अगदी काळजीपूर्वक सगळ्या सूचना वाचा. आणि उद्याच शेवटचा दिवस असल्यामुळे जर तुम्ही पात्र असाल तर नक्की अर्ज करा. मी दिलगिरी व्यक्त करते कारण ही ॲड मला उशिरा मिळाली, पण ही खूप इम्पॉर्टंट ॲड होती म्हणून ही तुमच्यासाठी कव्हर केली. तुम्ही पाहू शकता परीक्षा जर घेण्यात येईल तर कनिष्ठ अभियंता स्थापत्य मराठी 15, इंग्रजी 15, सामान्य ज्ञान 15, बौद्धिक चाचणी 15, अभियांत्रिकी विषयाशी संबंधित 40. तर काय विचारलं जाणार आहे, तर हे जे सगळे सब्जेक्ट्स मी वाचले त्याचं उच्च माध्यमिक शालांत परीक्षेच्या दर्जा समान, म्हणजे त्यांची डिफिकल्टी लेवल काय असेल तर उच्च प्राथमिक शालांत परीक्षेचा दर्जा असेल, म्हणजे 12th स्टँडर्डचं डिफिकल्टी लेवल असेल आणि माध्यम मराठी किंवा इंग्रजी तुम्हाला जे सोयीस्कर असेल. 60 प्रश्न असतील, प्रत्येक प्रश्न 2 मार्काला असेल, म्हणजे 120 मार्क, 2 तासाचा कालावधी असेल. त्यानंतर हा जो स्पेशल आहे इथे सब्जेक्ट अभियांत्रिकीशी निगडीत, त्याला इंग्रजीमध्ये अभ्यासलं जाईल आणि 40 मार्क असतील, त्याला 80 मिनटं असतील, म्हणजे टोटल 100 मार्काचा पेपर असेल आणि 200 मिनिटे. MCQ प्रकारचे हे प्रश्न असतील आणि परीक्षा केंद्राची शहरे उपलब्धीनुसार निश्चित केली जातील. तर 7-8 दिवस आधी यांनी एक्झाम घ्यायचं ठरवलं तर ते तुम्हाला सांगतील. परीक्षेच्या वेळेस एकूण निवड प्रक्रियेदरम्यान जर उमेदवाराने अनुचित प्रकार किंवा ते वाचून घ्या तुम्ही आणि परीक्षा केंद्र व्यवस्थित निवडा. आता इथे अगदी पहिल्या आपण जेव्हा वाचलं तेव्हा त्यांनी म्हटलं होतं की इंटरव्ह्यूने हे सिलेक्शन करतील, पण जास्त जर उमेदवार झाले तर परीक्षा घेणार, तर त्याची पण त्यांनी तरतूद इथे दिलेली आहे. तर परीक्षा ही होईलच असंच ग्राह्य धरून चला, कारण खूप सारे ॲप्लिकेशन हे प्राप्त झालेले आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. I hope तुम्हाला आवडली असेल, तुमच्या कामी आली असेल. आली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा शेवटच्या मिनिटाला जेव्हा ॲडव्हर्टिजमेंट येतं तेव्हा तुम्हाला पटकन त्याच्या इन्फॉर्मेशन मिळेल आणि तुम्ही पटकन फॉर्म भरायला लागाल. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.